आपल्या परिसरातील नवीन बातम्या पाहण्यासाठी संकल्प न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक. अज्ञात चोरट्यांनी चोरी करून आणलेले पैसे मालेगाव वसमत रोडवरील बापू बंडाळे यांच्या गणपूर शिवारातील केळीच्या शेतात मोजताना सालगडी केळीला पाणी देण्यासाठी केळीत येत होता. त्याला चोरट्याची कुणकुण लागली होती. या घटनेची माहिती सालगड्यांनी पोलीस जमादार ST Gonarkar व कांबळे यांना दिली. पोलिसांनी या ठिकाणी पोहोचताच ठोक नोटा घेऊन गेले व मोटरसायकल व चिल्लर 24,700 रुपये येथेच सोडून चोरट्यांनी पोलिसांना बघताच धूम ठोकली. चोरट्यांना पकडण्यासाठी पोलिसांनी पाठलाग केला असता चोरटे उसाच्या व केळीच्या फडात पसार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. चोरट्यांनी कुठून चोरी करून पैसे व मोटरसायकल आणली याचा तपास अर्धापूर पोलीस करीत असल्याची माहिती जमादार ST Gonarkar व कांबळे यांनी दिली आहे. या चोरट्याचा पोलीस तपास करून अटक करणार असल्याची माहिती पोलिसांनी.